नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपण शर्ट कसा तयार करायचा ते अक्षराकडनं शिकून घेणार आहोत. हा आहे टाय, तो शर्टला असा लावलेला आहे. अशाच पद्धतीने आपण शर्ट कसा बनवायचा हे अक्षराकडनं शिकून घेणार आहोत. सर्वांनी कृती व्यवस्थित बघायची. बघा, असा आयताकृती एक कागद घ्यायचा, पेपर, त्याला मध्यभागी असा दुमडायचा म्हणजे फोल्ड करायचा. त्यानंतर मध्यभागी जी रेषा आहे त्या रेषेला समांतर पुन्हा एकदा घडी घालायची, त्याला समांतर दुसऱ्या बाजूने तशाच पद्धतीने परत घडी घालायची. बघा ती कसं करते त्या पद्धतीने तुम्ही कृती करायची. आधी कृती बघून घ्या. समजले नसल्यास व्हिडिओ स्लो करून बघा, म्हणजे कृती बरोबर तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने हा शर्ट तयार झाला. त्याचबरोबर या शर्टला टाय कशी लावायची ही ती तयार करून दाखवणार आहे. असा चौकोनी एक कागद घ्या, त्याचा असा त्रिकोण तयार करा. सावकाश आणि छान अशी कृती करून दाखवते अक्षरा. तशा पद्धतीने तुम्ही कृती केली, कागदाला आकार दिलास, तुमचा शर्ट अतिशय छान तयार होईल. हे आता टाय तयार होते. टोकाला थोडं घडी घाला.
अतिशय सुंदर असा शर्ट तयार झालेला आहे. अक्षराचे अभिनंदन. टाळ्या वाजवा. आणि अशा पद्धतीने हा सुंदर असा आकर्षक शर्ट तयार झालेला आहे.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.